एक सोशल मीडियामध्ये गेल्या 2-3 दिवसांपासून एक प्रश्न विचारला जातो आहे की देशांतर्गत उद्योग जे आहेत त्या उद्योगांशी गुंतवणुकीचे करार हे दावोसमध्ये का होत आहेत?
फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला. पहिल्यांदा तर माझ्या हे लक्षात आलं की एक टूल किट तयार झालेली आहे. जी टूल किट थेट या ठिकाणी एवढ्याकरताच तयार केलेली आहे की ज्यांना महाराष्ट्राचं यश पाहवत नाही असे काही लोक अशा पद्धतीनं मेसेजेस तयार करून त्या ठिकाणी पोस्ट करतायत. किंबहुना मला तर अतिशय गंमत वाटली की सगळ्यांचा मेसेज सारखा, त्याच्यामध्ये काहीच अंतर नाही. या टूल किटच्या मागे कोण आहेत वगैरे हे आता मी सांगत नाही, मला ते लक्षात येत आहे. पण त्या सगळ्यांना मी उत्तर देऊ इच्छितो. पहिल्यांदा तर हे जे काही आपण करार या ठिकाणी करतो आहोत हे सगळे करार FDIचे करार आहेत. हे देशातल्या गुंतवणुकीचे करार नाही आहेत, हे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचे करार आहेत. साधारणपणे ज्यावेळेस दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम असतं त्यावेळी जेवढे अशा प्रकारचे FDI गुंतवणूक करणारे कंपनीज आहेत या सगळ्यांच्या बोर्ड मिटिंग्स याच्या आसपास असतात आणि त्यामुळे त्यांची इच्छा असते की या ठिकाणी अशा प्रकारचा करार झाला पाहिजे, म्हणून आपण तो करार करतो. दुसरं, एक प्रश्न असा देखील आपण विचारू शकतो की आपण वेगवेगळे राज्य इन्व्हेस्टमेंट समिट घेतात, मग त्या समिट घेण्याची गरज काय आहे? सगळ्यांना आपल्या ऑफिसमध्ये बोलवूनही आपल्याला करार करता येतो. पण दावोस अशी जागा आहे की या ठिकाणी जेव्हा करार होतो त्याचा बज हा केवळ महाराष्ट्रापुरता राहत नाही, तर तो संपूर्ण जगामध्ये जातो, देशामध्ये जातो आणि त्यांनी महाराष्ट्राला एक पोझिशनिंग मिळते.